नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक जणांना असे वाटते की मी रोज स्वामींचे इतके नामस्मरण करतो, पारायणे करतो, सेवा करतो, एवढी स्वामी सेवा करूनही माझे काम होत नाही, इच्छा पूर्ण होत नाही, तर स्वामी अशक्यही शक्य करू शकतात का, अशी शंका मनामध्ये येते. त्यामुळे स्वामी सेवा सोडून देण्याचा विचार मनामध्ये येतो. आपल्या कोणत्याही अडचणीमधून मार्ग मिळत नसल्याने, आपल्याला यश मिळत नसल्याने आपण नशिबाला दोष देत बसतो. तर स्वामींची एवढी सेवा करूनसुद्धा स्वामीसेवेचे फळ हे लगेच का मिळत नाही? स्वामीसेवा सुरू केली की आपली परीक्षाही सुरू होते. त्यामुळे स्वामीसेवा सुरू करताच आपल्या अडचणी वाढल्या आहेत, त्रास होऊ लागला आहे असे जाणवते. कारण आपल्या भक्ताची पारख ही स्वामींना करायची असते. जसे की शाळेमध्ये आपल्याला पुढच्या इयत्तेमध्ये जाण्यासाठी परीक्षा द्यावी लागते. उच्च शिक्षणासाठी जसे की मेडिकल, इंजिनिअरिंग आणि इतर उच्च शिक्षणासाठी आपल्याला एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते. नोकरीमध्येही चांगली नोकरी मिळवण्यासाठी मुलाखत द्यावी लागते, तिथे आपली पारख केली जाते. शिवाय जर आपल्या धंदा व्यवसायामध्ये किंवा घरीसुद्धा कामाला आपल्याला एखाद्या व्यक्तीला ठेवायचे असेल तर त्या व्यक्तीचीही आपण पहिल्यांदा पारख करतो की तो व्यक्ती किती मेहनती आहे, किती प्रामाणिक आहे. याच पद्धतीने स्वामींच्या जवळ पोचण्यासाठी स्वामी सेवेतही ज्या पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात तिथेही प्रत्येक पावली स्वामींची परीक्षा ही आपल्याला द्यावीच लागते. प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवावी की जिथे स्वामींचे नाव घेतले जाते, उपासना केली जाते, तिथे स्वामींचे अस्तित्व हे असतेच. स्वामींचे त्यांच्या प्रत्येक भक्तावर लक्ष असते. माझा भक्त माझी किती मनापासून सेवा करतो, माझ्यावर किती विश्वास ठेवतो, एखाद्या संकटामध्ये कसा मार्ग काढतो, या प्रकारे स्वामी आपली परीक्षा घेत असतात. काही भक्त लवकर परीक्षा पास होतात तर काहींना वेळ लागतो. काहींवर स्वामीकृपा ही लवकर होते. असे का होते? याचे कारण म्हणजे प्रत्येक व्यक्तीला त्याचे या जन्मीचेच नाही तर जन्मोजन्मीचे प्रारब्ध त्रास देत असते. त्यामुळे आपल्याला असे वाटते की आपण इतकी स्वामीसेवा करूनही दुःख संकटे कमी होत नाहीत. भोग हे भोगूनच संपवावे लागतात, पण स्वामीसेवेने भोगाची तीव्रता कमी झालेली असते. पूर्वसंचित भोगल्याशिवाय सुटका होत नाही. त्यामुळे आपल्याला हे भोग भोगण्याची ताकद मिळावी यासाठी आपली स्वामीसेवा वाढवावी. स्वामीसेवा करताना त्यावर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. स्वतःच्या सेवेवर, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा. काही भक्त हे स्वामीसेवा करताना मनामध्ये शंका ठेवून सेवा करतात की स्वामी आपल्याला पावतील का, आपली इच्छा पूर्ण होईल का, आपल्यावरचे हे संकट जाईल का. स्वामींची सेवा जर खरोखर मनापासून केली असेल, स्वामींवर दृढ विश्वास असेल तर कोणत्याही संकटामध्ये स्वामी हे आपल्या पाठीशी उभे राहतातच. कारण स्वामी पण भक्तवत्सल, भक्ताभिमानी आहेत. त्यांना पण असे वाटते की माझा प्रिय भक्त माझ्यापासून दूर होऊ नये. महाराजांनाही त्यांच्या भक्तांची काळजी असते, पण आपल्या प्रारब्धामध्ये ते कधीही ढवळाढवळ करत नाही. आणि अशा संकटाच्या वेळी स्वामी त्यांच्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. कितीही काहीही झाले तरीही भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामींच्या वचनावर संपूर्ण विश्वास ठेवावा. स्वामींनाही माहिती असते की आपल्या सेवेकऱ्याने जर त्याचे भोग भोगून संपवले तर त्याला अंतिम मोक्ष प्राप्त होईल.
त्यामुळे आपली एखादी इच्छा पूर्ण हो अथवा न हो, स्वामींचे पाय कधीही सोडू नका. दुःख संकटे आल्यावर खचून न जाता ज्यावेळी स्वामींनी आपल्याला इतर वेळेलासुद्धा तारले आहे तसेच आताही या संकटामध्ये सांभाळतील हा विश्वास स्वामींवर ठेवावा. कधीकधी खूप स्वामीसेवा करूनही आपली एखादी मनोकामना पूर्ण होत नाही. अशा वेळेला स्वामींच्या सेवेवर शंका घेतली जाते. पण स्वामींना त्यांच्या भक्तांसाठी काय योग्य आहे हे माहिती असते. स्वामी योग्य वेळी योग्य ते आपल्याला देतातच आणि त्यावेळेला आपल्याला स्वामी सेवेची प्रचिती येते. आपली केलेली कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही. स्वामी आपल्याला व्याजासकट ती सेवा परत करतात. त्यामुळे इथून पुढे स्वामी सेवा सोडून देऊ अशा विचारांना कधीही जागा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वामींचे पाय घट्ट पकडून ठेवा, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.